शालेय पोषण आहार संघटना जिंदाबाद. शालेय पोषण आहार संघटना जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
या घोषणा एक.
वेतन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे, वेतन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे, कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे, कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शिंदे सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शिंदे सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आवाज
दो. हे.
महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशन सीटूच्या वतीने दोन सप्टेंबरपासून आझाद मैदान येथे अ, शालेय पोषण आहार कामगारांच्या प्रलंबित मागण्यासाठी काही महिला भगिनी व पुरुष आम्ही इथं अ, अ, धरणे आंदोलन करीत आहेत. ऊन, वारा, पाऊस यांची तमन्ना बा बाळगता आम्ही बऱ्या अ, मंत्रालयामध्ये सुद्धा जाऊन बऱ्याच ठिकाणी चौक अ, मंत्रालयाशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांचे पॉझिटिव्ह आहे आणि पण असं मला एक असं म्हणायचं आहे की महाराष्ट्रातील सर्व शालेय पोषण आहार कामगारांना कानाकोपऱ्यातून हे आंदोलन तुमच्यासाठी आहे, तुमच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे आणि म्हणून तुम्ही ह्या आंदोलनासाठी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे मी फेडरेशनच्या वतीनं अ, करी आवाहन करीत आहे.
अ, शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं मी कामगारच आहे आणि कामगार म्हणूनच इथं दोन तारखेपासून इथं आझाद मैदानावर अ, धरणे आंदोलन ह्याच्यात सामील झालेले आहे. आणि मला असं समजा सगळ्याचे हे आता दोन तीन दिवसापासून आम्ही लढा लढत आहोत आणि हे सगळ्या बहिणींसाठीच आहे. आणि असं माझं आव्हान त्यांच्यापर्यंत पोहोचावं, कारण सरनं मॅडमनं हे ना सगळ्या सगळ्यांनी आपल्याला सा भरून भरभरून समजा ऊन, वारा, पाऊस हा सहन करत आम्ही इथं आझाद मैदानामध्ये बसलेलो आहोत. आणि माता बहिणीला माझी एवढी समजा विनंती आहे की त्यांना समजा घरचं काम माझ्या मागं बी एवढी रपरप असताना सध्या मी इथं आझाद मैदानावर ह्यांच्या हाकेला धावून ह्यांच्या पाठिंबा ह्यांना पाठिंबा द्यावा. आणि मला असं आपण सगळ्यांनी असा विचार करायचा की आपण सध्या हे ना कसं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण उद्या कसं बी पोहोचायचं आणि इथं आझाद मैदानावर भातवाडी थाळी घेऊन हजर व्हायचंय आणि हे अं, आझाद मैदान आपल्याला दणाणून टाकायचं आहे. आणि हे कानठळ्या ह्या शासनाच्या उघडायच्या आहेत आणि हे आत्ता जर केलं आपण तरच आपण सक्सेस आहेत आणि आत्ता आहे तर आत्ता सक्सेस, नाही तर पुन्हा कधीच नाही. इन्कलाब जिंदाबाद.